तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा आपला शो आहे बँड्राला. तर आपल्याला आता निघायचं आहे. आता बरोबर वाजले साडे अकरा, साडे अकरा वाजले आणि आपल्याला जायचं स्टेशनला. अजून तरी मी घरी आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपला ब्लॉग कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपल्या इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा. आपली इंस्टाग्राम I D आहे Ary Ratnagirikar, ठीक आहे. आणि तुम्ही जसं आपल्याला प्रेम देताय, जसं आपल्याला सपोर्ट करताय, असाच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम देत राहा. तर मी आता निघतोय बँड्राला जाण्यासाठी. तर फायनली आता मी पोहोचलोय दिवा स्टेशनला. आणि हे बघा, मी तिकीट काढलं बँड्राचं. आणि आता आपल्याला बघूया कोणती ट्रेन भेटते. तर ट्रेन तर लागली आहे, बट अकरा पस्तीसचे आणि आता वाजलेत अकरा सेहेचाळीस झाले. असं आमच्या दिव्याला होतच असतं, कधी वेळेत ट्रेन येतच नाही. आणि संडेला पण इतकी आज भीड दिसत नाही आम्हाला. तर स्टेशनला प्लॅटफॉर्मला जाऊन बघू. असाच आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि एन्जॉय करा. आणि कसं वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता बघूया आपण पहिल्यांदा खाली जाऊया, मग मी तुमच्याशी बोलतो. तर आपल्याला ट्रेनमध्ये जागा तर मिळाली आहे, पण तुम्ही बघू शकता ट्रेनमध्ये किती भीड आहे. आणि आपण तर लटकलो इथे. हे बघा, बघू आता आपल्याला असा किती वेळ जायचंय पुढे लटकतच. मला वाटत नाही दादरपर्यंत आपल्याला बसायला मिळेल. तर आपला ब्लॉग कंटिन्यू असेल तो शेवटपर्यंत बघा. आणि आता मी पोहोचलोय ठाण्याला, ठीक आहे. तर मी आता उतरलोय दादरवरून, रिटर्न ट्रेन पकडली. दादरला आपण उतरलो, दादरपर्यंत आपल्याला काही बसायलाच नाही मिळालं. तर दादरवरून आपल्याला बँड्राला जाण्यासाठी मी गोरेगाव ट्रेन पकडली, ती स्लो आहे. तर या ट्रेनमध्ये आपल्याला बसायला मिळालंय आणि ही ट्रेन पूर्ण खाली आहे कारण ही स्लो आहे. आणि आता वाजलेत पण एक वाजला, आपल्याला एक वाजता तिथे पोहोचायचं होतं, पण एक वाजता अजून पण मी इथे माटुंगा रोडलाच आहे. बट इतका वेळ नाही, जाऊ आपण लगेच तिथे. तर असंच आपला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, शेवटपर्यंत एन्जॉय करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने डायरेक्ट स्पॉटला. ओके.
तर मी आता फायनली पोहोचलोय तिथे आपल्याला पोहोचायचं स्पॉटला. आणि हे बघा, मी जिथे आले, फ्रेंड्स पण आपल्याला भेटलेत. ओमकार दादा, आकांक्षा, हा बाई, टेप रेकॉर्डर दादा आहे आणि ही आकांक्षाची बहीण आहे ना, हा हिची बहीण आहे.
व्हॉट्सअप आकाश वैष्णवी वैष्णवी.
तर आज पण हा आजचा ब्लॉग पण तुम्ही एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला आता पुढे बघूया काय होतंय.
काय बोलते?
टेप रेकॉर्डर का बोलला तिला?
ती किती बोलत होती त्या दिवशी, माझ्या साईडला उभी राहिली तेव्हा.
मग तू किती बोलतो, तुला काय बोललं पाहिजे मग? रेडिओ
देखो ऐसी है ये लड़कियां.
ह्याने माझा रुमाल चोरला या पोराने.
बिग बॉस कट करेन मी, एडिट एडिट एडिट. मला माहित पण नाही तर रुमाल कसा आहे वगैरे काय, देखा ही नाही मैंने.
अच्छा.
चला तर मग
एंट्री किधर है इधर?
बघत राहा आपला ब्लॉग. आपण आता पुढे जाऊया डायरेक्ट स्पॉटला. तर आता आम्ही आले खालती, वरती बसून कंटाळा आलेला आणि खाली आलो त्याच्यावर लगेच आपल्याला भेटला Spidey दादा, केटी दादा
हॅलो गाईज,
आणि <laughs> ओमकार, प्रतीक
मी यांच्या आधी आलो, या आता आलो.
आम्हाला पाच मिनिटं लेट झाले, सॉरी.
आणि हो
थोडी ट्रेन आणि मेगा ब्लॉक असल्यामुळे आम्हाला थोडं लेट झालं.
चालतंय चालतंय चालतंय, मी समजून घेईन.
Thank you, thank you, thank you public, thank you.
Okay, थोडा पेमेंट पण तुमचा लेट जाईल एवढं लक्षात ठेवा.
हे कट, हे जे आता झालं ते कट करू आम्ही.
हा, आणि आम्ही आता चाललोय, असं बाहेर आलोय आणि उद्या स्पेशल डे आहे Spidey दादासाठी,
म्हणून आज मी सगळ्यांना नाश्ता देतोय. खावा, एन्जॉय करा, बघा, लाईक करा, subscribe करा.
कारण उद्या Spidey दादाचा आहे Birthday आणि बर्थडे आहे भावाचा. आणि चला आपल्याला <laughs>
दीपक बार अँड रेस्टॉरंट.
नाही नाही इथं जायचं ना आपल्याला, आम्ही असंच फिरतोय इकडे, तर तुम्हाला खरंच वाटेल. तर बघत राहा आपला ब्लॉग शेवटपर्यंत. तर आता आम्ही आले बाहेर चालत चालत महाराष्ट्र ज्यूस सेंटर आणि स्पॉन्सर्ड बाय Spidey दादा. आणि आपलं पब्लिक बघा,
आज Spidey खूप खूप खुश आहे म्हणून आम्हाला ज्यूस असतो.
नाही तो उद्याचा खर्च आजच करून घेतोय, उद्या कोणी भेटू नका असं बोलतोय. <laughs> चला
कोल्ड कॉफी बऱ्याच महिन्याने कोल्ड कॉफी पियालो. यांचं चॉकलेट मिल्कशेक, यांचं four in
रा रा
चालतंय आम्हाला, आम्हाला सगळं चालतंय.
four in one चॉकलेट मिल्क
<laughs>
आणि आपला ब्लॉगर हा
नाही, आपल्याला काही नकोय, आपल्याला काही नकोय. पण खूप फिरलेलो आणि पुन्हा एकदा आपल्या स्पॉट वरती आलोय. वरती हे बघा, इथे खूप सारा पब्लिक आहे जे आपल्या ओळखीचं आहे. हे हे तर काय आपलेच आहेत. <laughs> हे कुठं खाली बसतोय? आणि खूप वेळाने आपल्याला भाऊ भेटला आपला.
हाय गाईस,
<laughs> कसा आहेस?
खूप दिवसांनी भेटलो मी माझ्या मित्राला आर्यनला.
हा, तर बघूया आता आपण आत बसतोय आपला गर्ल्स. दादा एक मिनिट हा. आणि आपले भाऊ भाऊ कसे बसल्यात, खूप दिवसांनी भेटल्यात आपल्याला.
काय बोलतो?
मजेत मजेत. ये देखो कैसे अपना रंग बदल रहे. हे कसे रंग बदलते दाखव जरा. म्हणून मला ट्रस्ट नाही.
हे काळे खोबट आपले रंगवाय लागलेले आहेत.
<laughs> आणि यांचे नंतरचे पण रंग तुम्हाला दाखवतो मी. <laughs> रंग माझा वेगळा. हे आपली सगळी टीम आहे. तुमचं काय म्हणणं आहे? तुमचा कधी रंग बदलणार आहे? की ओरिजिनल आहे?
एक दोन तासाने बदलेल.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे. खूप सारी भीड आहे. अरे आपण आले आणि आपल्यासोबत आहे राहुल भाई. मजेत मजेत. तुला आवाज येतोय लोक बघितलंच नाही.
कोण लोक?
प्रत्येक
करता बिझी होता.
एका मुलीसोबत बिझी होता, पेंटिंग वाल्या मुलीसोबत बिझी होता.
बिझी होतो मी, आल्या आल्या जरा इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे.
समज रहे हो, समज रहे हो. तर किती पब्लिक आहे इथे बघू शकता तुम्ही. तर मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने, ठीक आहे. आत्ता आपण फायनली झालोय रेडी. बघू शकता आजचा कॉस्ट्युम आपला.
एक अलग
आप अलग गँग से हो क्या?
नहीं, मैं ये है क्या ॲडव्हर्टाइज ॲडव्हर्टाइज.
माय गॉड.
अरे ओमकाराचा बघा एकदम छावा दिसतोय.
हळू पाय लागते
जय महाराष्ट्र.
आपापले बाहेर डाल घ्या.
बाहेर डाल.
मला दाखव ना ते दोन तीन तरी काय करायचं ते.
चला दाखवतो.
घाल आणि ढाल घेऊन.
प्रत्येक अरे ओंकार हे घे राहुल
ये
हॅमलेट
राहुल
राहुल जब्बा
ते राहुलला पास कर ना. राहुलला बायको असला.
जब्बी.
यो हाच कंप्लीट आपला कॉस्ट्युम आहे.
अजून एक अजून एक
ये आकाश भाई जरा हे घाल, हे घे ना जरा, दाखवूया जरा आजचा
अरे याला छोटे
असा लुक आहे आपला. ये
हे डान्स आहे धन धन
अरे खाली आहे.
हे पलटा आणि मग हे वन टू मग वन टू साईड साईड एवढंच आहे.
बघितलात, हे आपल्याला आज करायचं आहे. ठीक आहे,
हे घे. तुम्ही डान्स बघितलाय, अजून बघायचं आपण.
घेतलं. त्याच्याशिवाय आहे का?
बाईचं आज माझं खूप मोठं काम आहे.
जे हलवायचं काम आहे झेंडा.
सागर
हे झेंडा पकड का, हे झेंडा पकड का.
केला चालू व्हिडिओ. हे असे कॅमेरामॅन आम्ही घेऊन येतो ना सोबत, त्याच्यामुळे असं तेव्हा प्रॉब्लेम होता आम्हाला, किती वेळ वाया घालवतोय.
राहुल,
म्हणजे झेंडे पकडा, टोपी पकडा, तेव्हा हे फोटो काढणार.
हे राहुल चल आहे ना, ग्रुप फोटो घेऊ.
अरे
हे समोर बघा सगळ्यांनी.
हे थांब, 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 सागर, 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 सागर,
मसाला बटर खारी पापड.
हे लवकर गाडी आले, सर्व आले. चल चल, हे
मध्ये मध्ये सागर मध्ये सागर मध्ये सागर हे सागर
समोर बघा, समोर बघा. आलो मध्ये. समोर बघा सगळ्यांनी, समोर.
आतमध्ये घ्यायचं आहे ना? आतमध्ये काय तुझं आतमध्ये सेकंड थर्ड नंबर आतमध्ये घे आमचा भावा.
डोक्यावर घे, डोक्यावर. हा पर इकडे.
तर आता आपण चाललोय स्पॉटला, फुल रेडी होऊन बघू शकता. आणि आप-, आपली टीम पण खूप मोठी आहे.
बरोबर
सो तुम्ही हे चालत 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 आणि आपल्यासोबत थांबू नका, खरोखर घाबरले, थांबू नका बोलल्या बरोबर.
माणसं आपल्या पूर्ण ग्रुप येतो ना.
येतोय येतोय. आणि आजच्या व्लॉग मध्ये फक्त माझ्याकडे एकच टॉपिक आहे, हेमंत दादा उद्या बर्थडे आहे, सो मला काय झोप लागणार नाही आज.
बट सो गाईस, असं स्टील राहा, कुठे जाऊ नका, बघत राहा, पूर्ण मजा येणार आहे. आपल्या मागच्या ब्लॉग सारखंच आपण अजून मजा करू, काय टेन्शन नाही. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा यार आम्हाला पण थोडं, आम्हाला पण बोला यार, हा यार ते काय असं नाही, कमेंट हा.
हा तुम्ही कमेंट नाही करताय, पर्सनली मेसेज करताय तुम्ही व्हॉट्सअपला. व्हॉट्सअपला नका करू मला कमेंट, इथे युट्यूबला टाका तुम्ही. मी व्लॉग छान झालाय सगळं मला मान्य आहे, बोलताय तुम्ही, पण इथे पण कमेंट करा नक्की. पर्सनली व्हॉट्सअपला तुम्ही करताय व्लॉग छान झाला वगैरे.
आणि प्लीज काही शेअर करा यार, आमचे थोडे व्ह्यूज आम्हाला हवेत.
आणि लास्ट व्लॉगला जसं प्रेम दिला तसं या व्लॉगला पण प्रेम द्या आमचा. आणि आपली टीम बघून घ्या
आणि याच्या आधीचे ब्लॉग्स बघितले नसेल तर प्लीज आमच्या युट्यूब चॅनल जा, Ary Ratnagirikar, मागचे व्हिडिओज पहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि शेअर करा.
आणि आजचा आपला प्रॉपर सेटअप दाखवतो. आणि भाई सा बघा ना, ओमकार दादा भाई फुल हाय हाय हाय. ताई ब्लॉग चालू आहे हो. हा ना, हा लेट आलाय. एकचा कॉल टाइम होता आणि कितीला आलाय?
अं, मुलं अं, म्हणजे
चार चार आलाय म्हणून याला प्रॉब्लेम टाकलाय. <laughs>
मी बोलणार तिथं हा बोलला, मी सांगेल हा सांगेल, मी सांगू हा सांगेल.
हा, आणि आपली टीम आहे, या आपल्या गर्ल्स आहेत, आपले बॉयज आहेत.
आर्यन
अरे वरती बसले शाहीर, वरती बसले, दिसलाच ना मला.
नाही नाही, असं काय नाही.
<laughs>
आमच्या आर्यनच्या चॅनलला, युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम करा.
शेअर करा. हो, आपण पुढे बघूया, पुढचा सेटअप बघूया.
बाजू आम्ही शूटिंग आहे बाजू. नमस्कार, आम्ही गोंधळी.
<laughs> नाही नाही. आणि आपले अर्धे मेंबर्स बघा इथं बसले आहेत. हे फोटो काढत नाही राहायचा भाई, आधीच आपण लेट येतो, कळलं काय? मग अशी कामं भेटतात आपल्याला.
माफ करा, माफ.
हा, हे दिखाऊंगा, दुनिया देखेगी तेरा असली रंग. ऊपर देख, नेहमीची नाटके झाली त्याची.
काय आणायला लागेल.
तर आमची हालत बेकार झाली आहे आणि आपला व्लॉग तसंच थांबला होता, कारण इथे मोबाईल यूज करायला परमिशन नाही आहे. पण एक स्टेज परफॉर्मन्स करत नाही आहोत, रॅलीमध्ये आहोत. आणि ते सुंदर अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
लाईट गेलेली आहे, लाईट गेलेली आहे तिकडची.
आणि आमचे मावळे सुद्धा थकले आहेत, पण त्यांना मी नेहमीच सांगतोय, हा
काय सांगत आहात?
काय सांगत आहात.
परत एकदा सांग.
आणि आपले घोडेस्वार पण पुढे चालले आहेत. सब कुछ भी रहने दो. आपल्या महाराजांचा हुकूम आहे, सम्यक सम्यक दिली आहे, केलाच पाहिजे. कोणी असू द्या. सम्यक सम्यक गाड्यांनो तयार व्हा. कोणी असू दे, आपण किती आहोत हे महत्वाचं नाहीये, आपण कोण आहोत हे महत्वाचं आहे. आपण मराठी एक जरी असलो लाखाला कापाची ताकद ठेवतो. तर गाईज, आत्ताच आपला ब्लॉग, आपला परफॉर्मन्स झालाय आणि हालत बघू शकता कशी झाली आमची, लय बेकार हालत झाली. आणि आपल्याला व्हिडिओ करायला मिळाला नाही परफॉर्मन्सचा, कारण आपला रॅलीचा परफॉर्मन्स होता. सो त्यामुळे आपल्याला व्हिडिओ जर मिळाला तर मी नक्की टाकेन. आणि बघू शकता आपल्या सगळ्या मावळ्यांचे चेहरे कसे झाले.
बाकी सकाळी
एक
पोहे पण नाही भेटले सकाळी.
सगळ्यांचे सगळे रडतायत वडापावसाठी.
हा जय, हा रडतोय, याला वडापाव नाही मिळाला.
हा स्टार्टिंग पासून रडतोय, स्टार्टिंग पासून. तर बघू शकता. आणि आपला इथेच परफॉर्मन्स संपलाय, पण आपला ब्लॉग संपला नाहीये, कारण आज आहे स्पायडरचा बर्थडे. सो सेलिब्रेट केल्याशिवाय मी तर काय घरी जाणार नाहीये. आज चॅम्पियन फुटणार आहे. बर्थडे आहे भावाचा. आणि हा लेट आलेला विद्यार्थी, त्याच्यामुळे ह्याला असं करावं लागलंय, नाहीतर तो आमचा होता.
हा सगळ्यात फालतू आजचा.
हा फितूर आहे आजचा, फितूर.
हे जाऊ दे, याची गर्लफ्रेंड बघते, एक लाईक भेटतं. सॉरी सॉरी सॉरी.
वहिनी सॉरी हा.
हा आमचा अतिशय महत्वाचा एक व्यक्ती आहे, त्याच्यामुळे आमचा व्हिडिओ शेअर होतो, लाईक होतो, कमेंट तर येत नाही. कमेंट का नाही येत?
चला तर मग मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. आता बघूया काय करायचं ते. तर आपला आजचा शो सक्सेसफुल झाला आणि पॅकअप पण झाले. सो आम्ही मेकअप वगैरे वगैरे उतरवलेला आणि मग आता जेवलेलो वगैरे. आणि मी मगाशीच बोललेलो आज म्हणजे उद्या अजून बारा नाही वाजले, बाराच्या नंतरला
नाम लिखना है Hemant.
दोन तारीखला Spydy Birthday आहे. सो मी आणि
हॅलो.
केक घ्यायला आले,
Hemant, H E M A N T.
H E M A N C.
M A N T, हाँ, स्पेलिंग लिखा हो. ये जो ये नंबर है ना, second number, H E M A N T.
तर त्याला माहीत नाही आम्ही केक घ्यायला आलोय ते. तर थोडंफार अशी आयडिया असेलच आम्ही गायब झालोय म्हणजे, बट आम्ही असं सांगून नाही आलो त्याला की बर्थडे करायचा वगैरे असं काही. तर बघू आता आपण केक घेऊन जाऊया, मग बर्थडे सेलिब्रेशन करूया, मग आपल्या व्लॉगचा एंड करूया. ठीक आहे,
Celebrate करायचं आहे.
नाही नाही मी First of all thank you so much, सगळे एवढ्या लेट थांबले माझ्यासाठी, बरं वाटलं.
one.
तर तीस झालो मी आता, तीस वर्षात खूप काय केलं, कमवलं बिमवलं. मेन तर जे हवं होतं ते केलं, फक्त वय वाढलंय, रिस्पॉन्सिबिलिटी तेवढीच आहे, कामही मग तेवढीच आणि सगळे हात सोबत बस. ठीक आहे, आता बघू पुढे अजून बरं Thank you so much.
आणि हे नुकता शो झालेला आहे.
हा सगळे थांबले.
पेमेंट आता माझ्याकडे आहे, सो आम्ही तिथे बसणार आहोत.
चला thank you.
One ಎಂತ ಮೂರು ನಾರ್ ಐದು happy
चलो चलो. Day to you, happy birthday to you, happy birthday dear Spidey, happy birthday to you.
Spider. जय देव जय देव जय.
ये Mangalmurti ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
चल.
जय देव जय देव.
हो हो लवले. भूमिका बोला आता तीस, भूमी पण तीस होणार आहे यावर.
बाई, म्हणजे मीच जास्त आहे छत्तीस.
भाई आपला काय टाइम येत नाही बघा, शेवटला टाकलाय मला भेंडी. क्या चल रहा है ये सब? हाँ काय सब ये अब मेरा
तरी पण happy birthday to you.
क्या करू क्या अभी मैं?
Happy
जा. तीस बोललीस ना आता.
पॉम पॉम.
नाही येणार बाराला
अभी कैसे भाई, अभी अपना टाइम आया.
आता पण
तेरा टाइम तेरे बर्थडे के दिन आएगा. भावाचा सारे गावाचा.
तर आपला आता बर्थडे सेलिब्रेशन वगैरे सगळं झालं आणि आता आपण चाललोय घरी. घेतो ना. <laughs> ये क्या है बे? ओ
क्योंकि इसने मेकअप नहीं किया
चला.
चलो
है.
चलो.
इसको स्क्रिप्ट में नहीं है ना, इसने मेकअप नहीं किया है. देखो इसकी, इसका असली चेहरा देखो, ये देखो इसका असली चेहरा देखो.
हा,
हे फोटो सेंड करा आम्हाला.
हॅपी बर्थडे दादा.
Spidey, तुला वाढदिवसाच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा, खूप खूप सगळ्या इच्छा.
खूप खूप लाख शुभेच्छा.
तर आजचा आपला शो, आजचा आपलं सेलिब्रेशन फुल संपलाय आणि आता आपला जायचं आहे घरी दिव्याला. तर आजचा आपला व्लॉग एन्जॉय करा, त्याबद्दल धन्यवाद. मी तुम्हाला भेटेन नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन शोमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा. Tata, bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.